वळूयात पुढच्या बातमीकडे. केंद्रीय गृहमंत्री AmitShah नांदेडमध्ये AmitShah यांची जाहीर सभा या ठिकाणी होणार आहे. AmitShah नांदेडमध्ये येणार आहेत, या ठिकाणी त्यांची सभा होणार आहे. गुरुवारी AmitShah यांची जाहीर सभा नांदेडमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. सभांचा या ठिकाणी धडाका पाहायला मिळतोय. आपले प्रतिनिधी प्रवीण खंदारे आपल्या सोबत जोडलेले आहेत. प्रवीण, AmitShah नांदेडमध्ये येणार आहे, सभा होणार आहे, काय अधिकची माहिती?
नक्कीच लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. आता भाजपाचे उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या प्रचारादरम्यान प्रचाराच्या माध्यमातून आज नांदेडमध्ये AmitShah, गृहमंत्री AmitShah हे येणार आहेत. या सभेसाठी अशोक चव्हाण तसेच देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा उपस्थित राहणार आहे. आणि ही सभा जी आहे नरसी या ठिकाणी होणार आहे आणि या सभेला सभेसाठी जय्यत तयारी भाजपाकडून करण्यात आलेली आहे.
धन्यवाद प्रवीण, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. AmitShah नांदेडमध्ये येणार आहेत, सभा होणार आहे.